जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, ज्ञानी मनुष्य कधीच इंद्रिय सुखांमध्ये आनंद मानत नाही. शहाणे व्हा. रावण बुद्धिमान नक्कीच होता, पण तो ज्ञानी नव्हता. त्याच्या अज्ञानामुळे तो क्रोधित, कामुक आणि गर्विष्ठ बनला, जे त्याच्या मृत्यूचे प्रमुख कारण बनले. वेद पुराण वाचून काहीच उपयोग नाही, जोपर्यंत त्यात सांगितलेल्या गोष्टी जीवनात आत्मसात केल्याशिवाय त्यांचे पालन करू नका. सहमत असाल तर होय टाईप करा. जे ज्ञान निरुपयोगी आहे ते फक्त तुमच्यापुरते मर्यादित आहे. ज्या ज्ञानाचा उपयोग समाज आणि जगाच्या कल्याणासाठी होऊ शकत नाही त्या ज्ञानाचा काहीही फायदा नाही. जोपर्यंत तुम्ही इंद्रियांना ताब्यात ठेवता तोपर्यंत कोणतेही दुःख तुम्हाला विचलित करू शकत नाही. मी सर्व प्राणीमात्रांना अगदी समानतेने पाहतो. मला कोणीही कमी किंवा प्रिय नाही. मानवी स्वभाव असा आहे की पाऊस संपला की त्यांना छत्रीचे ओझे वाटते. साथ देणारे कधीच परिस्थिती बघत नाहीत आणि परिस्थिती बघणारे कधीच साथ देत नाहीत. कोणावर एवढी आशा आणि हृदय ठेवू नका की ते नसेल तर तुम्ही तुटून जाल. ज्यांचे डोळे भावनेने ओले होतात ते दुर्बल नसून खऱ्या मनाचे असतात. जर तुम्हालाही इतरांचे दुःख समजत असेल तर तुमच्याही मनात माणुसकी अजून जिवंत आहे हे जाणून घ्या. अपयशाचे एक कटू सत्य आहे की प्रत्येकजण कठोर परिश्रम आणि संयमाने काहीच करू शकत नाही. ज्याला जे काही करायचं आहे ते करण्यासाठी तो निमित्त शोधतो, मग तो कसाही करतो. आणि ज्याला आळस आहे तो उद्यापर्यंत काम पुढे ढकलत ढकलत घेऊन जातो आणि असा व्यक्ती आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही कमी काम केलं तरी सुद्धा चालेल, पण जे काही कराल ते पूर्ण निष्ठेने करा. ज्याच्याकडे धैर्य गाठण्यासाठी जिद्द असते तो रात्र किंवा दिवस पाहत नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या ध्येयाकडे दैनंदिन कामात स्वतःला पूर्णपणे समर्पित करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळू शकणार नाहीत. अपेक्षेप्रमाणे निकाल मिळवण्यासाठी अपेक्षेपेक्षा जास्त मेहनत तुम्हाला घ्यावीच लागेल. जर कोणी तुमच्या पाठीमागे तुमच्यावर टीका करत असेल तर समजून घ्या की त्यांच्यापेक्षा तुम्ही चांगले आहात. जो ते सहन करू शकत नाही मग तो तुमचा अपमान करण्याचाच प्रयत्न करत आहे. आयुष्याने आपल्याला अनेक गोष्टी शिकवल्या आहेत. जगायचं असेल तर लोकांवरचा विश्वास कमी करा, तेव्हाच आयुष्य सुंदर आहे. जेव्हा ते सुंदर बनवणारा तुमच्या सोबत असतो. डोळ्यांनी दिसणारे सौंदर्य पाहून माणूस निवडू नका. तराजू वजन करू शकतो पण खासियत सांगू शकत नाही. जरा सावध राहा. हे असं जग आहे जिथे लोक आपला स्वार्थ पूर्ण करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात.
आणि यापासून वाचण्यासाठी असं टाईप करा, समर्था कोणत्याही वाईट परिस्थितीत तुम्हीच माझं रक्षण करा. तुम्हाला जे हवं आहे ते मिळाले तर ते यश आहे आणि जे मिळते त्यात समाधान मानणे हाच खरा आनंद आहे. आयुष्य कधीही वळण घेऊ शकते, तुम्ही घाबरू नका. हजारो उंचीला स्पर्श करा, पण त्यासाठी गुन्हे करू नका. विचार असा नसावा की आपल्याला चांगलाच मार्ग सापडला पाहिजे, तर आपण जिथे पाऊल टाकू शकतो तिथे तो मार्ग चांगला असावा असा विचार करत राहा. कठोर परिश्रमाने तुम्ही तुमच्या नशिबावर स्वार आहात. सध्या अनेक टोमणे आणि अनेक अडचणी येतील, पण भविष्यात उघड्या डोळ्यांनी पाहिलेले प्रत्येक स्वप्न समर्थ स्वतः येऊन पूर्ण करतील. आणि हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी लव्ह you God type करा. हातावरील रेषा कुणाचेच नशीब ठरवत नाहीत, कारण हात नसलेल्यांच्याही नशिबात खूप काही असतं. नाव आणि पतंग जितकं उंच जातं तितकंच कापणाऱ्यांची संख्या जास्त होत असते. ज्यांनी तुम्हाला बोलायला शिकवलं त्यांना जिभेचं सामर्थ्य दाखवू नका, नाहीतर संकट येत राहतील. जर कोणी तुमचा आदर करत नसेल, तुमची किंमत समजत नसेल तर निराश होऊ नका. हिऱ्याची म्हणजेच खऱ्या आणि चांगल्या माणसांची परीक्षा घेणारी लोक जगात फार कमी आहेत. समर्थ म्हणतात, तुला कशाची भीती आहे? मृत्यू आणि शरीराच्या अंताविषयी लक्षात घे, आत्मा जन्मत नाही, त्याला कोणीही मारू शकत नाही. जे घडायचे आहे त्याला कोणीही टाळू शकत नाही आणि जे घडणार नाही त्याबद्दल शोक करणे किंवा त्याबद्दल चिंता करणे म्हणजेच स्वतःच्या समस्या वाढवण्यासारखं आहे. स्वतःचा वैयक्तिक विचार देखील गैरसमजांना जन्म देऊ शकतो, म्हणूनच तुमची वैयक्तिक विचारसरणी इतरांवर लादू नका. जो शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकत राहील किंवा पाहत राहील त्याला परमेश्वर आयुष्यात काहीच कमी पडू देणार नाही. मुक्तीशिवाय जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका होऊ शकत नाही. वासना, क्रोध, लोभ हे नरकाचे 3 दरवाजे आहेत. माणसाचा सर्वात मोठा आणि पहिला शत्रू किंवा मित्र त्याचंच मन आहे. रागामुळे गोंधळ निर्माण होतो, गोंधळामुळे बुद्धीचा गोंधळ होतो आणि बुद्धी गोंधळली की तर्काचा नाश होतो आणि जेव्हा तर्काचा नाश होतो तेव्हा माणूस पडतो. अपयशाच्या भीतीने पुन्हा प्रयत्न न करणारी व्यक्ती आयुष्यात कधीच मोठे यश मिळवू शकत नाही. निस्वार्थ आणि न्यायसेवा न करता मोक्षाची अपेक्षा करणं देखील अगदी व्यर्थ आहे. मोठे यश हे एका कुलुपात बंदिस्त आहे, जे 5 चाव्यांनी उघडता येते. सकारात्मक विचार, एकाग्रता, सतत प्रयत्न, खरी आवड आणि एकाग्र चित्त.
ध्येय साध्य करण्यासाठी त्या कामात पूर्ण समर्पण असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मनातून पैशाची लालसा काढून टाका आणि कामावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा माणूस स्वतःच्या इंद्रियांवर अवलंबून असतो तेव्हा लोभ, आळस, वासना यांसारखे दुर्गुण मनावर अधिराज्य गाजवतात. माणसाचा क्रोध विचार करण्याची शक्ती हिरावून घेतो, त्यामुळे योग्य निर्णय घेणे फार कठीण होते. फळ मिळवण्याच्या हव्यासापोटी आणि लोभाने काम करत असाल तर तुमच्या अपेक्षेनुसार काम कधीच साध्य होणार नाही. वाईट कर्मांपासून मुक्त होण्याचा उत्तम मार्ग म्हणजेच तुमच्या मनात चांगले विचार येऊ द्या, सकारात्मक विचार करा. युगायुगे तुम्ही अनेक देह धारण केलेले आहेत आणि आता तुम्हाला मानवदेह मिळाला आहे. तुमचे कर्तृत्व सिद्ध करा. निस्वार्थपणे कोणाची मदत करणे, सेवा समजून परोपकार करणे, निपक्षपातीपणे निर्णय घेणे आणि कृती करणे या सर्व वृत्ती माझ्या पूजे समान आहेत, असं श्रीकृष्णांनी म्हणलेलं आहे. मला अशा लोकांवर खूप प्रेम आहे, असं श्रीकृष्ण स्वतः म्हणतात. मी भक्तीचा भुकेला आहे. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने पत्र, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तरी ते मी स्वीकारतो, अन्यथा 56 भोग माझ्यासाठी क्षुल्लक आहेत. मानवी योनी सापडणे हे फार दुर्मिळ आहे. पापी माणसाला प्राण्याच्या योनीत जन्म घेऊन पाप भोगावेच लागते. चांगली आणि निष्पाप माणसे पुन्हा मनुष्य रूपात जन्म घेतात आणि आपले कर्तृत्व सिद्ध करून समाजाला आणि जगाला नवीन दिशा दाखवतात. मी स्वतः विश्वाचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारक आहे. मी सर्वत्र आहे आणि सर्व काही माझ्यामध्ये सामावलेले आहे. मी पृथ्वी आहे, मी अंबर आहे आणि मी अवकाश आहे. देव, दानव, यक्ष, गंधर्व, प्रेत मीच आहे. मी सुखदुःख, जीवन आणि मृत्यू यांच्या पलीकडे आहे. मी वेदांचे ज्ञान आहे. मी सूर्याचे तेज आहे. मी प्रकाशाचा वेग आहे. मी हे महाभारत युद्ध देखील आहे. मीच त्याचा आरंभ, परिणाम आहे आणि शेवटही मीच आहे. मीच शून्य आहे आणि अनेक सुद्धा प्रत्येक कृतीला आरंभ मीच आहे आणि मीच त्याचे परिणामही आहे. राम सुद्धा मीच आहे, परशुराम सुद्धा मीच आहे. जे काही घडले आहे, घडत आहे आणि घडणार आहे त्याचा परिणामही मीच आहे. मी प्रत्येक जीवात आणि प्रत्येक मानवामध्ये राहतो. मी भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ आहे. चांगले वाईट, संकल्प, अभिमान हे सर्व माझ्यात आहेत. तुम्ही माझ्यासाठी स्वतःला समर्पित करा आणि निस्वार्थपणे कार्य करत राहा. तुमच्या आयुष्यात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. समर्थ म्हणतात, तुमच्या सर्व दुःखाचे कारण म्हणजेच एखाद्याला स्वतःचे समजणे. तुम्ही कधी लक्ष दिले आहे का? तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे, चिंता तिथूनच आले आहेत. तुम्हाला वाटते की हे माझे आहे, हे माझे स्वतःचे आहे, तिथूनच तुमच्या आयुष्यात दुःख येऊ लागतात. एका व्यक्तीचा एक मोठा वाडा होता. आजूबाजूच्या शहरातून अनेक लोक त्याचा वाडा बघायला यायचे. अनेक मोठमोठे सेठ त्याचा वाडा विकत घेण्याचा प्रयत्न करायचे, पण तो वाडा म्हणजेच त्याचा अहंकार आणि त्याच्या राहण्याचे कारण. त्याचे त्याच्या वाड्यावर खूप प्रेम होते. एके दिवशी त्याचा वाडा उद्ध्वस्त झाला. तो बाजारात गेला होता. घरी परतल्यावर त्याने तो वाडा जळताना पाहिला. आज आपले घर जळताना पाहून त्याला खूप वाईट वाटले. तो म्हणाला, माझा वाडा जळत असेल तर मी जिवंत राहणार नाही. तो जोरजोरात रडत होता. तेवढ्यात कोणीतरी त्याला खडसावले की भाऊ, हा तुझा वाडा आहे, पण कालच तुझ्या मुलाने या वाड्यासाठी कुणाशी तरी सौदा केला आहे. हा महल आता माझा राहिलेला नाही, तो दुसऱ्याचा झाला आहे. हे कळल्यावर त्याच्या साऱ्या काळजाचा थरकापच उडाला. जणू इतर लोक तो महाल जळल्याचाच तमाशा पाहत आहेत. तेवढ्यातच त्याचा मुलगा तिकडे आला. तो त्या मुलाला म्हणाला की माझ्या मुला, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझे तुझ्यावर खूप आशीर्वाद आहेत, माझं दुःख तू दूर केलंस, कालच तू या वाड्याचा सौदा केलास. तेव्हा तो मुलगा म्हणाला, बाबा जरा थांबा, कारण या घराचा सौदा अजून पक्का झालेला नाही. हे ऐकून त्याच्या वडिलांनी पुन्हा तिकडे धाव घेतली आणि पुन्हा छाती ठोकून रडायला सुरुवात केली. राजवाडा तसाच असतो, व्यक्ती देखील तीच असते, पण जेव्हा वाडा माझा असतो तेव्हा दुःखही देतो, तसेच सुख देखील देतो. पण जेव्हा तो माझा नसतोच तेव्हा ती सर्व दुःखे संपतात. तसंच आयुष्यात जेव्हा आपण कोणतीही जागा, कोणतीही व्यक्ती, कोणाशीही नातं घेतो तेव्हा सर्व दुःख तिथूनच सुरू होतात. प्रत्येक समस्या तिथूनच सुरू होतात. म्हणून समर्थ म्हणतात की ज्या क्षणी तुम्ही एखाद्याला तुमचे जीवन जगण्याचे कारण म्हणून स्वीकारता किंवा त्याच्याशिवाय मी अजिबात जगू शकत नाही, तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला खूप वेदना देते. समर्थ म्हणतात की तुम्ही जे काही केलं असेल, मग ते चांगले असो किंवा वाईट कर्म असो, त्याचे परिणाम तुम्हाला नक्कीच भोगावे लागतील. त्यामुळे जाणून बुजून किंवा कळत न कळत कठीण काळात तुमची चांगली कर्मेच तुमची काळजी घेतील. या देवाभोवती सर्वत्रच कॅमेरे बसवलेले आहेत. आपल्या प्रत्येक कृतीवर, या निसर्गावर देव आपल्यावर नजर ठेवतो. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब असतो. एका गावात दोन मित्र राहत होते. दोघांनाही वाटले की या गावात आपला काहीच उपयोग नाही. दोघेही पैसे कमावण्यासाठी शहरात गेले. आपले पैसे पुरेशा प्रमाणात ते खर्च करत होते. त्यांच्याकडे वेळेवर एवढी सोय देखील नव्हती. ते फक्त आपल्या बैलांवरूनच प्रवास करत होते. वाटेत रात्र झाली होती म्हणून त्यांना असे वाटले की आजची रात्र आपण इथेच विश्रांती घेऊ. एका मित्राने सांगितले की मी इथे राहून आपल्या पैशांचे रक्षण करतो, तू बाजारात जा आणि खाण्याची व्यवस्था कर. तो मित्र बाजारात गेल्यावर त्याच्या डोक्यात एक विचार आला, जर मी त्याला इथेच जंगलात मारून टाकले तर त्याचे पैसे देखील ते माझेच होतील, नाहीतर त्याचे अर्धे पैसे मला त्याला द्यावे लागतील. त्याने मित्राच्या जेवणात विष मिसळले आणि जेव्हा तो अन्न घेऊन त्याच्या मित्राकडे गेला तेव्हा ते अन्न खाल्ल्याने त्याचा मित्र जागीच मरण पावला. ती व्यक्ती पैसे घेऊन आपल्या घरी परतली. त्याच्या घरी मुलगा जन्माला आला, पण तो नेहमीच आजारी पडू लागला. त्याने आयुष्यात जे काही पैसे कमावले होते ते पैसे त्याच्या मुलाच्या उपचारात खर्च केले. मुलगा मोठा झाला आणि त्याचे पैसे नष्ट होत राहिले, कारण त्याचे आजारपण जातच नव्हते. त्या व्यक्तीने एक दिवस त्या मुलाला विचारले, तू का बरा होत नाहीस? मी माझ्या आयुष्याचे सर्वस्व तुझ्यावर टाकले आहे, पण तरीही तू बरा होत नाहीस. तेव्हा त्याचा मुलगा म्हणाला, कोणता मुलगा आणि कोणता बाप? मी तुझा तोच मित्र आहे ज्याला तू जंगलात विष देऊन मारलेस, पण मी तुझा मुलगा म्हणून तुमच्या घरी आलो आणि माझा तोच हिशोब मिटवला. आता माझा हिशोब तुमच्या बरोबरीचा आहे आणि माझे आयुष्य इथेच संपले आहे. म्हणून आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणी स्वतःला कितीही हुशार समजत असला तरी त्याने जर का चुकीचे कृत्य केले असेल तर आज असो किंवा उद्या असो, त्या कृतीचे परिणाम त्याला भोगावेच लागतात. समर्थ म्हणतात, जो कोणी माणूस त्याच्या भूतकाळात हरवतो किंवा त्याचा उद्या कसा असेल या विचारात गुंग राहतो, तो त्याच्या आयुष्यात कधीही आनंदी होऊ शकत नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यात आनंद तेव्हाच मिळू शकतो जेव्हा तुम्ही वर्तमानात जगू शकता. आजचा आनंद जगा. काल आणि उद्याचे खरे अस्तित्व नसते, ते फक्त तुमची बुद्धी आहे आणि ते तुमच्या विचारांमध्ये आहे की त्यात काही वास्तव नाही. तुम्ही फक्त तुमच्या मनात आणि तुमच्या बुद्धीच्या आत राहता, परंतु ज्याद्वारे तुम्ही वास्तवात जगता तो तुमचा आज आहे, तो तुमची धावती पाल आहे. जर तुम्ही तुमचे मन आणि बुद्धी तुमच्या उद्यामध्ये अडकून ठेवली तर तुमचा भूतकाळ आणि भविष्यकाळ उद्यामध्ये अडकले तर तुम्ही कधीही आनंदी होणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि जीवनात आनंदी राहायचं असेल तर आज त्याच दिशेने जगायला शिका. समर्थ म्हणतात की जो कोणी तुमच्याबरोबर अधर्म करतो, पाप करतो, चुकीचे कर्म करतो त्याला शिक्षा झालीच पाहिजे. जर तुम्ही त्याचा त्रास सहन केला तर तो तुमच्यावर अधिक अन्याय करतो. जर तुम्ही त्याचा छळ सहन केलात तर तुम्ही त्याच्या पापात सहभागी व्हाल. एक दिवस अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाले, त्यांच्याबरोबर मी युद्ध करायला चाललो आहे, पण ते तर माझेच बंधू आहेत, गुरुजन आहेत. मी त्यांच्यासोबत युद्ध कसं करू? मी त्यांच्यावर हत्यार कसं उचलू? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, ते पापाच्या बाजूने उभे राहतात आणि जर तुम्ही त्यांना मारू शकला नाहीत, त्यांना लढा देऊ शकला नाहीत तर समाजात आणखीन पापे होत राहतील. कारण जेव्हा कोणी अशा पाप्याला रोखत नाही तेव्हा ते आणखीन पाप करतात. तसेच जेव्हा कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल, तुम्हाला दुःख देत असेल आणि तुम्ही ते सहन करत राहिलात तर समोरच्याला अजून जास्त शक्ती मिळते आणि तो तुम्हाला कमकुवत समजू लागतो आणि तुमच्यावर अन्याय करू लागतो. तो आपलं तुम्हाला आपला हक्क समजू लागतो. पण जेव्हा तुम्ही त्याच्या चुकीच्या वागणुकीला सरळ विरोध करता, त्याच्या कर्माकडे दगडफेक करता, तेव्हा तो त्याच्या मर्यादेत राहायला शिकतो. हेच कलियुग आहे. या जगात तुम्हाला जर का आनंदी राहायचे असेल तर तुम्हाला स्वतःचे संरक्षण स्वतःलाच करावे लागेल. जर कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल तर ते तुम्ही कधीही सहन करू नका. उलट तुम्ही त्याचा सामना केला पाहिजे. समर्थ म्हणतात की कधीही कोणाशीही जास्त आसक्त होऊ नका. हे पहा, ज्याच्याशी तुम्ही जास्त संलग्न आहात तो तुम्हाला आसक्तीमुळे नक्कीच हाक मारेल, पण तुम्ही कोणाच्या तरी मागे मरत राहता. आसक्तीमुळेच अनेक वेळा तुम्हाला अपमान सहन करावा लागतो आणि याच आसक्तीमुळे अनेक लोकांना आपला अपमानही दिसत नाही की समोरचा माणूस माझा आदर देखील करत नाही आणि मी त्याच्या मागे लागलोय. तो तुमच्या डोळ्यांवर अशी पट्टी बांधतो की तुम्हाला सत्य असत्य दिसतच नाही, तुम्हाला कोणाचाही चेहरा दिसत नाही. तुम्हाला कितीही त्रास होत असला तरी तुम्ही जे ऐकता त्यावरच विश्वास ठेवता. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला नीट समजून घ्यायचे असेल, जर तुम्हाला त्याचे सत्य जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही त्याच्या मोहातून लवकरात लवकर बाहेर पडणे खूप महत्त्वाचे आहे. खरे तर नाती दुखावत नाहीत, तर तुमचा मोहच तुम्हाला दुखावत असतो. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.